शुभ सकाळ. या घावणे आणि चहा बरोबर खायला या.
कोकण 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 कोकण, जीवा भावाची नाती कोकण, आपुलकीचा प्रवाह कोकण, निसर्ग राजाच हे कोकण, परशुरामाची कृपा ही कोकण.
हे मारुती मंदिर पन्हाळे, मारुती मंदिर पन्हाळे.
कोंबड्याच्या आरवण्याचा आवाज कोकण, गाई बैल वासरांची पहाट कोकण.
कोकण कोकण कोकण
हे मारुती मंदिर पण आहे.
कोकण.
ती उड उड उड. बंद. उघडली, बंद, उघडली, बंद, उघडली. अरे, ती माझ्याकडे येते. हेलो गाइस, तो आज हम जा रहे हैं,
गणपती पुळ्याचं दर्शन
आई कुठे दिसत नाही.
तो आज हम जा रहे हैं खारेपाटण.
कोकण, देवदेवतांचा महाल कोकण, लाल परीचा प्रवास कोकण, चिऱ्या कौलांच्या घरांचा कोकण.
हे आंबा काजू नारळी पोफळी, उडदाची पिठी अन सोल कढी, भाकरी कालवणाची चव लय न्यारी, कोकणाची बायू जेवणात भारी.
राहुल पेक्षा मी भारी काढत होतो. काका, तुझ्यापेक्षा मी भारी काढलाय व्हिडिओ. आम्ही खारेपाटणला जातोय.
मामाचं गाव.
पण आलं मामाचं गाव.
नागेश्वर बाबा.
हे
नागेश्वर.
नागेश्वर.
हे तळगाव, तळगाव रोड, तळगाव रोड, पन्हाळ्याला.
कोकण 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 कोकण.
कोकणचा राजा चिंगा. काकेवाडी, हे काकेवाडी आलंय. काकेवाडी, काकडीवाडी.
काकेवाडी.
आता कोकणचा चढवा हो दाखवा, कोरीच्या गोवाला कोकण दाखवा, कोरीची कोकणची चढवी हो दाखवा.
अम्मा काकेवाडी, काकेवाडी.
ते बघा हम्मा हम्मा हम्मा.
Bus stop.
हम्मा बघते आपल्याला हम्मा. लपून छुपून. आ एक काकेवाडी. देखो क्या नजारा है. ही खारेपाटणची नदी येते आता. खारेपाटणची नदी, हे बघा खारेपाटणची नदी. खारेपाटणची नदी तीच साईडला आहे. हे बघा खारेपाटणची नदी ती तिकडे दिसली. खारेपाटणची नदी. ओ बंद कबालवर
आता बस.
आला खारेपाटण. कोकणाची बाई जीवनाला लागली. कोकण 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 कोकण. हे खारेपाटण बस स्टॉप. आता आम्ही इकडे उतरणार.
हे बघा, आता आपण इकडे उतरणार खारेपाटणला. Bus stop stop. आता आपण उतरायचं, पण थोडस पुढे जायचं आपल्याला. आता नाही उतरायचे. मस्त मजा करायची. चला आता आपण पुढचा ट्रॅव्हल करूया. आपण बसलो खारेपाटणला. आलो आपण खारेपाटणला. आम्ही खारेपाटणला आलो. हे बघा बस, बघा रिक्षा स्टँड. आता आपण उतरायचं. बस, ते बघा बस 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 बघा तुम्ही, बस बघा. एवढी चांगली बस आहे ना, लालपरी. हे बघा रिक्षा, दुकान, इकडे सगळे लोक. हे बघा बस आणि सगळे लोक. चांगलं ना? चला आता आपण दुसरं. आणि हे आमची ती व्हाईट वाली आहे ना, ती आमची गाडी आहे, ती आमची बस आहे. तोपर्यंत आपण शॉपिंग करूया. चला तर आपण दुसऱ्या सगळ्याला निघालो. आता आपण जायचं, चालायचं.
मार्केटमध्ये घुसतोय.
तर आपण मार्केटमध्ये घुसूया. चलो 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 चलो. इकडे बघा काय काय सामान आहे.
बेकरी आहे इकडे,
इकडे बघा ब्रेकी, इकडे टॉईज आहे, इकडे टॉईज आहे.
बेकरी आहे. हम्म. कुठे मिळते म्हणतो? हो नाही, हो नाही. आणि हे कुठं आहे? इकडेच आहे.
बघा इकडे दुकान आहे, इकडे अजून एक दुकान आहे.
हम्म. नंतर घेऊ मग.
आणि आई इकडे झाडू बघते. हे बघा हे झाडू दाखवतायत आणि आई झाडू बघते.
हा. तीच ती ही आणि ती.
इकडे सगळे लोक काका झाडू दाखवतायत, आई बघते झाडू. आणि आता आपण चालूया.
हा.
Walk walk walk, शेंग शॉक शॉक.
घे ना.
बाबा तो बघा बॉल. बाबा आपल्यासारखा बॉल बघा तिकडं. हा बघा बॉल, बॉल आपल्यासारखा.
हम्म.
तो बघा बॉल फिशचा.
हम्म.
घे.
हा, मला वाटलं की
हे बघा आता बाबा माझ्यासाठी बॉल बघतात.
आपण इकडे चालायचं चालायचं चालायचं.
आता ते उघडत आहे.
हे खारेपाटणची नदी आहे.
हम्म.
बघा केवढी सुंदर आहे ना, चांगली चांगली आहे ना खारेपाटणची नदी.
अजून तिकडून बघ.
थांब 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 थांब, जाऊ नको.
पण चांगली आहे ना खारेपाटणची नदी, चांगली आहे.
हम्म. हम्म.
आणि हे बघा नदी आली.
हम्म.
हे बघा केवढी चांगली नदी आहे ना.
मस्त.
ना ना ना
नको तिकडून नको.
केवढी चांगली नदी आहे. या या अजून पुढे जायचे.
ऊन लागतंय.
हम्म.
इथूनच बघ आता.
हम्म.
तिकडे जाऊ नको, इकडे.
हम्म.
इकडून
हम्म. जाऊ दे, जाऊ दे, एवढंच.
तिकडून तिकडे जाऊ शकतो उडी मारून.
हम्म.
तू बघ.
कुठून होडी नाही, होडी असते
पोहायला येतं का तुला?
हा
हम्म.
होडी असते.
होडी कुठे हो?
असते तिकडे कुठेतरी. चला ये.
जुनी बिल्डिंग, जुनं इमारत आहे इथे. बापरे, किती वर्षापूर्वीची इमारत आहे. मस्त. असं आहे खारेपाटण आमचं मार्केट.
येवा आपला कोकण जसा. आई साईड, आई दाखवू दे मला साईड. हो सायकल. बापरे केवढी मोठी कटोरी आहे ना. मोबाईल जरा मोबाईल
चक्की. हा, हे खारेपाटणची चक्की आहे. चक्कीवरती दळायला आलो आम्ही.
दाखवा ना बाबा, जरा द्या ना. ओ जरा
फणस बघा किती धरलेले आहेत. वा, सुंदर.
जरा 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 द्या ना.
किती भरलेले आहेत, पुष्कळ भरले.
चल चल या. शाबास.
या ये ये ये
चल या. या, या, शाबास.
ये आता मागे फिर.
आता मागे.
ये ये
या पुढं. हा, शाबास शाबास.
ये लवकर. परत चलो.
चल चल परत पुढे.
ये ये
या.
ये.
या या. चल, शाबास.
शाबास. ये ये.
या परत. चल वॉक वॉक वॉक.
ऑफ कर.
Stop, stop, stop.
ये ये लवकर.
या लवकर लवकर, फटाफट लवकर.
हा, आळस नाही करायचं. ये.
आयास ना माझ्यासारखे आळशी.
हा, तू आळसारखे आळशी.
चल या पाठी परत.
ये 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 बसायचं ना.
चल चल, धाव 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 धाव.
ये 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 लवकर.
या, बसायचं नाही. या या. या लवकर.
ये
लवकर या.
ये.
ओय, इकडं इकडं.
जमले.
या ना. या या बरं या. आई तुला धक्का दे ना जरा, धक्का दे. आई धक्का दे ना. चालू केलंस? चालूच ठेवलं, चालूच ठेवलं. या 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 या. आई हिला धक्का दे ना. धक्का दे, धक्का दे ना. चल चल.
झोपले ती, दमली तू. तुझ्यासारखं आळशी आहे ते, आळशी आहे ते. ते बघ दमले.
और मेरे काका को लाइक शेयर सब्सक्राइब जरूर कर देना, ठीक है? ये बोलना मैं भूल गई थी. वाटला व्हिडिओ तो कमेंटमध्ये सांगा आणि लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय. अभी हम सोएंगे सोएंगे सोएंगे.
कसा कमेंटमध्ये सांगा.